उपस्थित सर्व शिवसैनिक बांधवानो भगिनी आणि मातानो मी मुद्दा म्हणून ज्येष्ठ शब्द वापरलेला नाही कारण मगाशीच आपण ऐकलत की शिवसेना आणि शिवसैनिक कधी म्हातारा होत नाही आणि आपल्याला सर्वांना शिवसेना प्रमुखांची शिकवण आहे त्यांनी अनेकदा सांगितलेलं आहे की माणूस वयाने थकत जातो पण तो ज्या दिवशी मनाने थकतो तेव्हा तो वृद्ध होतो तुमच्या तर मला वाटत नाही कोणाची मनं थकलेली आहेत आणि मनं थकली असली किंवा असती तर आज इकडे तुम्ही आलाच नसतात आज मला सर्व ज्येष्ठ शिवसैनिकांना बघून मी लहान झाल्यासारखा वाटतोय मग यांच्यासमोर लहानच आहे पण सगळे शिवसैनिक जुने जे शिवसेना प्रमुखांच्या काळी अगदी दिना काय वासू काय श्याम काय सगळेच कोणाकोणाची नाव घ्यायची आणि कोणाची नाही सगळेच हे एखाद्या सुरक्षा कवचासारखे सारखे शिवसेना प्रमुखांसोबत असायचे सगळे शिवसैनिक तुमच्यापैकी अनेक जण होते आणि तुम्ही त्यावेळेला शिवसेना प्रमुखांसोबत होतात म्हणून आम्ही सर्व कुटुंबीय निर्धास्त असायचो हे तुमच्या भरोश्यावरती आणि तो विश्वास तुम्ही सार्थ ठरवलात कोणाची हिंमत होत नव्हती शिवसेनेकडे आणि शिवसेना प्रमुखांकडे तर सोडाच वाकड्या नजरेने बघण्याची आता ठीक आहे वयाने जर असे सगळेच किंचितसे वाकले असतील पण त्यावेळेचे सगळेजण तरुण आणि त्या तरुणाईतली त्यांची आठवण बघितली तर काठी कोणाच्या हातात आता पण नाहीये पण तेव्हा काय काय होतं चंद्रकांतजी तुम्ही सांगू शकाल आणि सगळ्यांकडे एक एक म्हणजे काय अत्याधुनिक म्हणजे तुम्हाला ज्यांना त्या पिढीतल्यांची आठवण त्यांना माहिती असेल की कि कोणाकडे किती काठ्याचा बरोबर ना त्याला काय म्हणायचं कटकट्या आणि तो नुसता आवाज आल्यानंतर समोरचा पळायचा मी म्हणजे आता ही सगळी आपण गाणी वगैरे ऐकतोय शूर आम्ही सरदार आम्हाला काय कोणाची भीती वेडात मराठे वीर दौडले सात या काय काय गोष्टी आपण अनुभवलेल्या आहेत विशेषतः वेडात मराठे वीर दौडले सात जे आहे ते तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल की जनता पक्षाचा तो जो काळ होता शिवाजी पार्कवरती जनता पक्षाची सभा होती मोरारजी देसाई नरराक्षस त्यांची सभा झाली आणि शिवसेना भवनचं म्हणजे साधारणतः सत्याहत्तरचा तो काळ होता शिवसेना भवनचं बांधकाम पूर्ण नव्हतं झालेलं पण तो सगळा कारण तेव्हा जनता पक्षाची लाट होती प्रचंड समुदाय भवन समोर जमला आणि सेनाभवनवरती दगडफेक केली होती आपल्याकडे काय तयारी नव्हती कारण बांधकाम सुरू होतं आणि तेव्हा जे काही मी जे म्हणतो ती मला सगळी नावानिशी माहीत आहेत पण ते जे काही वेडात मराठे वीर दौडले सात तसे हे सुद्धा जेमतेम हाताच्या बोटावरती मोजण्यावरील शिवसैनिक होते ते त्या मोठ्या मग तो जनसागरच होता त्याच्यात घुसले आणि सपासप जे आता सपा हा शब्द कशाला वापरतात आणि त्याने जे काही केलं ते सगळे उधळून गेलं आणि तेव्हापासून सगळ्यांना कळलं की शिवसैनिकाची टक्कर देणं म्हणजे ती जी आपली घोषणा ना हमसे जो टक्कराय का ते करून दाखवणारे शिवसैनिक आहेत म्हणून कोणी शिवसैनिकाशी टक्कर देण्याची आणि घेण्याची हिंमत करत नाही आजचा जो काय सगळा काळ सुरू आहे हा काळ विचित्र आहे हे मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही ज्यांच्या सोबत आपण पंचवीस तीस वर्ष हिंदुत्व या एका शब्दासाठी म्हणून त्यांचे बरेचसे चोचले पण ऐकले मान्य केले ज्यांना कोणीही महाराष्ट्रामध्ये ओळखत नव्हता त्यांना खांद्यावरती बसून आपण महाराष्ट्राच्या खा खेड्यापाड्यामध्ये नेलं आणि आता ते वरती चढल्यानंतर आपल्याला लाथा मारायला लागलेत त्यांना कल्पना नाही की एक जमाना हाही होता आणि तो जमाना लवकरच दिसेल परत मराठ्यांच्या घोड्याच्या टापाने दिल्ली थरथरायची आणि आपल्या महाराष्ट्र गीतामध्ये जे आहे दिल्लीचेही तख्त राखीतो तो खरा आपला मराठी तो खरा मराठा आपण मरे मरे जे काही फोटो बघतो दिल्लीचे बुट चाटितो हे हे आपल्या बघव्याच्या अवलादीचे नाहीत हे गद्दार आहेत सगळे आजपर्यंत कधीही शिवसेना प्रमुख तर कधी मला वाटतं जेमचे माझ्या आठवणीत एकदाच गेले होते दिल्लीला मी सुद्धा जातो ते तिकडनं नीट आमंत्रण आलं इंडिया बैठकीचं वगैरे तर जातो नाही ना ना तर आपल्या खासदारांना चा भेटायला कधीतरी जातो पण कधी वर्षातनं एखाद्या वेळेला गेलो तर पण आत्ताच जे चाललेलं आहे दरवेळेला उठसूट मुजरे मारायला जातात हे त्यांचे हुजरे हे काय मार शिवसेना प्रमुखांचे विचार पुढे नेणार आणि देश पूर्ण नासून टाकलेला आहे म्हणजे मला तर आता अशी भीती वाटायला लागलेली की आपण अराजकाच्या दिशेने चाललोत की काय दिशाहीन सगळं चाललेलं आहे उठसूट कोणाले पक्षामध्ये घेत आहेत म्हणजे मी मागे सुद्धा म्हटलं ना आता आपले ज्येष्ठ शिवसैनिक आहेत ना कोण हो? त्यांचं मुस्लिम कार्यकर्ते आपले आहेत ना अनेक जण आहेत बाबूशेठ एक आहे एक आत्ताचे नाही ज्येष्ठ शिवसैनिक आहेत असे अनेक आहेत मुस्लिम कार्यकर्ते पण आपण काय म्हंटल म्हणजे भारतीय जनता पक्ष जे मी दसऱ्याच्या माझ्या भाषणात थोडंसं बोललो होतो की भाजप जे, जे काय करतं ते सगळं चालून द्यायचं ते आम्ही खपून घ्यायचं मग ते जातील अगदी मस्जिदीमध्ये जातील नमाज पडतील मोदींनी स्वतः सांगितले की ते काय ईदच्या दिवशी त्यांच्या घरी सगळे जेवणाचं मग हे सगळे चाळे आपण बघायचे म्हणजे आम्ही जर काय काही करायला गेलो किंवा दुसऱ्याने कोणी केलं तर ते लव जिहाद आणि भाजपने काही केलं तर अमर प्रेम हा कोण त्याने आपण त्यांना काय बोलायचं नाही मग आता एक दोन दिवसामध्ये जे काही घडलं तुम्ही पाहिलं असाल की पालघर मध्ये एका व्यक्तीला त्यांनी भाजपात प्रवेश दिला कोण तुम्हाला माहिती आहे ना चौधरी बरोबर आहे आता त्यावेळेला हे त्यांनाच धरी म्हणजे साधू हत्याकांडामधला एक आरोपी म्हणून केवढी बोमा केली होती आणि जणू काही ते पाप आपणच घडवून आणले अशा पद्धतीने मी मुख्यमंत्री होतो म्हणून शिवसेना कशी हिंदुत्वाच्या विरोधात आहे हे अगदी बेंबीचा डेट यांचा कुठपर्यंत गेल्या माहिती नाही पण तिथपासून उंभ बोलत होते नाही कारण आवाज मोठा असतो कोणाचा देठ कुठपर्यंत असेल आपल्याला कसं कळणार आणि आता त्याच चौधरीना यांनी भाजपने प्रवेश दिला मग हा हिंदुत्वाचा अपमान नाही मग आता लगेच मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की मी तशी चौकशी केली स्थानिक पातळीवरनं असं झालं मग तुम्ही बोंबळण्याच्या आधी चौकशी का नव्हती केली त्याची बरं अजूनही मला कळलेलं नाही चौधरी त्याच्यामध्ये सामील आहे की नाही आहे कारण जर का त्या हत्याकांडात चौधरी सामील असेल तर भाजपनी प्रवेश का दिला आणि सामील नसेल तर प्रवेशाला स्थगिती का दिली काय एक तरी काय एक काहीतरी स्वीकारा ना सांगा एक तर ठणठणीत सांगा चा माँ माँ की याचा काही संबंध नाही आणि संबंध नसेल तर एक तर त्या चौधरीची आणि हिंदूंची माफी मागितली पाहिजे शिवसेनेची देवेंद्र फडणवीस आणि भाजपनी माफी मागितली पाहिजे संपूर्ण देशामध्ये आगडोंग तुम्ही उसळायला निघाला होता की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना सारूंचा हत्याकांड झाले दुर्दैवी घटना होती त्याचं चा संपूर्ण सगळं बाहेर आलेलं आहे पण आता तोच चौधरी तुम्हाला पक्षासाठी पवित्र म्हणजे त्याच्यावरती तुम्ही काय गोमूत्र शिंपडलं की तो पवित्र झाला धाराशी मध्ये तेच झालं तो कोण ड्रगवाला एक हा गांगणे दिला आणि सगळं म्हणजे सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला अजित पवारांचा हेच बॉम्बरले स्वतः पंतप्रधान बोलले होते आणि ते मांडीला मांडी लावून आहेत अशोक चव्हाण त्या आदर्श घोटाळ्यामध्ये शहीद सैनिकांच्या बळ जमीन बळकवणारे बल, म्हणून ज्यांनी बोंबोंब केली होती ते बाजूला घेऊन बसले आम्ही हा भाजपासोबत कधी जाऊ शकत नाही कदापी आम्ही नव्हतो अशा सोबत आम्ही जाऊ शकत नाही कदापी नव्हतो मी कोणत्या बोललो अशा भाजपासोबत त्यावेळेचा भाजप हा वेगळा होता आणि आत्ताचा भाजप हा विचित्र झालेला आहे म्हणून जे मी दसऱ्याच्या मेळाव्यात बोललो की आत्ताचा भाजप हा अमिबासारखा सारखा झालेला आहे त्याला आकार नाही उकार नाही काय नाही एक पेशीय म्हणजे यांचं जे काही सगळं चाललंय की सगळं काही माझ्याच हातामध्ये पाहिजे सगळं माझ्याच हातात म्हणजे दूध सहकारी संघटना काय असेल ती पण माझ्याच हातात नाना नाणी ना पारची काय सोसायटी असेल ती सुद्धा माझ्या हातामध्ये पंतप्रधान पण मीच हे पण मीच ते पण मीच हा जो मी पणा यांच्या अंगात भिनलेला आहे अहमपणा या अहमपणाचा फुगा तुम्ही जे आता म्हणालात ना गुलालात नावून निघायचा आहे तो गुलाला असा तसा नाही ह्या अहमपणाचा फुगा फोडून जो विजय मिळणार आहे त्या विजयाच्या गुलालात आपल्याला नावून निघायचं आहे नाही तर निवडणुका येतात आणि निवडणुका जातात आता सुद्धा जे बिहारमध्ये घडलं हे जे काही टी व्हीवरती आपण बघत होतो प्रचाराचे सगळे दृश्य कोणाच्या सभेला किती गर्दी उसळते उत्स्फूर्तपणाने आता सुद्धा तुम्ही सगळे आलेले आहेत मा, मला माहिती आहे कोणाला काही पाकिटे किंवा काही दिलेले नाहीत स्वतःहून ना आलेत शिवसेनेच्या प्रेमापायी म्हणून आलेला पण ही जी एक लोकशाहीची त्यांनी वाट निवडलेली आहे किंवा वाट लावलेली आहे विरोधी पक्ष शिल्लकच ठेवायचं नाही आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा हा विधानसभेचा जो काही निकाल लागला हा अजूनही कोणालाच पटत नाहीये कोणालाच पटत नाही म्हणजे मत चोरी तर केलीच पक्ष चोरी तर केलीच आता काल अनिल देसाईनी प्रेस कॉन्फरन्स घेतली ए बी फॉर्म पण चोरलेला आहे हे सगळे तुम्ही जा ना बसान त्या चोर बाजारामध्ये कशाला तिकडे जाऊन बसताय सगळं काही चोरायचं आणि राज्यकर्ता म्हणून मिरवायचं ही लोकशाही ही खोटी लोकशाही आहे ही खोटी लोकशाही मला नाही वाटत देशातली जनता ही स्वीकारू शकते आणि तुम्हाला राज्य तरी कशाला पाहिजे आम्ही म्हणतो ना आम्ही मुंबई आम्हाला मुंबई जिंकायची आणि आम्ही जिंकणारच कोणत्याही परिस्थितीत जिंकणार आणि मग काणार ना तुम्ही पंचवीस तीस वर्ष मुंबईकरांनी मुंबई, मुंबई शिवसेनेच्या हाती दिली काही काळ आधी भाजपा सुद्धा आपल्या सोबत होतीच पण पंचवीस वर्षात आपण काय काम केलं आपण जे काम केलं त्याचा पाठवाचू आणि ते म्हणजे आम्ही मिळवून दाखवलं आणि घालवून दाखवलं मला वाटतं दिवाकरजी तुम्ही काय सगळेच सगळे ज्येष्ठ शिवसैनिक त्यावेळेला महापालिकेचे म्हणजे दिवाकर रावते साहेब तर महापौरुस होते किशोरीताई पण महापौरुष होत्या आपल्या काळामध्ये जे काय आपण केलं मुंबई आपली मुंबई म्हणून तो आपलेपणा भाजपच्या एका तरी नेत्याच्यामध्ये आहे का एका तरी नेत्याच्या अंगामध्ये आहे ही आपली माझी मुंबई आहे आम्ही म्हणतो ही माझी मुंबई आहे हे माझं पण जे आहे हे आपलं पण आहे हे कोणाच्या तरी रक्तामध्ये आहे भाजपच्या आपण जे काय करून मुंबईसाठी केलं होतं ब्याण्णव हजार कोटीच्या ठेवी आपण मुंबई महापालिकेच्या जमवून दाखवल्या होत्या आणि आता रोज बातम्या थे येतात ह्या ठेवी तोडत चाललेत एक चार दिवसापूर्वी बातमी आली आणखीन पाच ते दहा हजार कोटी ठेवी तोडणार आहेत बरं ह्या ठेवी तर तोडल्याच पण आणखीन भयानक गोष्ट म्हणजे दोन लाख तीस हजार कोटीची देणी यांनी करून ठेवलेली आहेत मुंबईच्या डोक्यावरती कोण भरणारी कुठून आणणारी का जी उजळतो का आपण जाऊ शकत नाही भाजप बरोबर मिंदे गेला हा गेला तो गेला आम्ही पण जाऊ शकतो नाही जाऊ शकत कारण आजच मध्यरात्री मी जाणारे हुतात्मा स्मारकाला तिकडे वंदन करायला कारण तो संयुक्त महाराष्ट्राचा जो काही काळ होता तुमच्यापैकी अनेक जण त्याही लढ्यामध्ये उतरलेले असतील किंवा तो लढा तुम्ही प्रत्यक्ष पाहिला असाल आणि योगायोग असा हे तुम्ही मला तारीख विचारली मी तुम्हाला वीस तारीख दिली पण आज प्रबोधनकारांची पुण्यतिथी नेमकं बरोबर उद्या एकवीस नोव्हेंबर होतात्मा स्मारक दिन तो उद्या एकवीस एकवीस नोव्हेंबर म्हणजे जो माणूस संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये पहिल्या पाचामध्ये होता ते माझे आजोबा जी व्यक्ती संयुक्त महाराष्ट्रासाठी लढली तिच्या घराण्यात मी जन्माला आल्यानंतर मुंबईचे असे लचके तोडताना मी उघड्या डोळ्याने बघत बसू असं एवढा मी काही छंड वाटलो का या भाजपवाल्यानं आहे ना मग आपण कशाला म्हणायचं झाशीची राणी जी शेवटपर्यंत लढली मेरी झाशी नाही दुंगी तसं आपण प्रत्येक जण उभं राहिलं पाहिजे की माझी मुंबई मी माझी मुंबई तुम्हाला लुटायला देणार नाही आणि तुम्ही कोण आमचं वाकडं काय वाकडं करू शकता तेच बघतो सगळे जर का आपण नुसते एकवटलो तर एक, एक वज्रमुठ झाली तसे पळपुटेन आणि सहज काय काय गोष्टी इतिहासाची पुनरावृत्ती होत असते जेव्हा मी आपण ते फटकारे पुस्तक शिवसेना प्रमुखांचं करत होतो सगळं कार्टून संकलन करत होतो त्याच्यामध्ये एक कार्टून आहे एक शिवसैनिक तो तरुण पोरगा दाखवलाय आणि बाजू बाजूला एक भाजपवाला दाखवलंय कमळवाला कमळवाला असेल किंवा काय तेव्हा जनसंघ होता आणि तो शिवसैनिक सांगितले तुम्ही आतापर्यंत मैत्रीची ऊप बघितली आता मशालीची धग सोसा तेव्हाही मशाल घेतली होती आता सुद्धा मशालच हातामध्ये आणि ही मशाल उगाच काहीतरी घेतलेली नाही तर उदबत्ती घेतली असती ना आपण जर का मोदी आणि शहांची आरतीच करायची असती तर मग आमची निशाणी काय उदबत्ती उदबत्ती बिदबत्ती नाही घ्यायची तर मशाल घ्यायची पेटवायचं ते का आपल्या त्या नुसत्या अशा फुलभाज्या नाही पेटवायच्या पेटवायचं तर सगळं लंकाच जाळून टाकायची त्यांची खोट्याची लंका आणि त्याच्यासाठी म्हणून तुमच्या सगळ्यांची मला आवश्यकता आहे आज ह्या निमित्ताने मला सगळ्या तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद मिळत आहेत हे आशीर्वादाची ताकद फार मोठी असते शिव्या तर रोजच खात असतो आणि आता हे सगळ्यांना कळते काल जे गेले होते ना बाबा माल बाबा तो ओलल्ला <laughs> अरे ओलल्ला पण तुझी दाढी आली तू आता बोवढ कशाला बोलतोस हे <laughs> एवढी लाचार झालेली आहेत लोक की स्वतःमध्ये हिंमत असणार अरे हिम्मत होते कशी तुम्हाला दुखवण्याची शिवसेनेमध्ये होता तेव्हा होती कोणाची हिंमत कोणाची हिंमत नव्हती पण स्वतःहून त्यांच्या ताटाखालीचं मांजर झाल्यानंतर तुम्ही किती पट्टे मारा मांजर वा भाग, भले वाघाची मावशी असली तरी मांजरी मांजरच असते ती ताटाखालीच असते त्या मांजराचा कधी वाघ नाही होऊ शकत <laughs> मांजराचा वाघ नाही होऊ शकत वाघा वाघच असतो आणि आता त्यांना कळते की हे वापरा आणि फेका वापर करून घेणार आणि काम झालं का फेकून देणार तसंच त्यांचं चाललेलं आहे आता एक पंधरा एक दिवसापूर्वी अजित पवारांच्या मुलाचा घोटाळा काढला झाला कसा आली घोटाळा कोणी होऊ दिला झाल्यानंतर तो, तो बाहेर कसा आला कोणी बाहेर काढला असे अनेक घोटाळे गेल्या एक वर्षामध्ये येत आहेत मुख्यमंत्री आपले चिट देत आहेत मग हे स्वतः स्वतःच न्यायाधीश आरोप करणारे पण हेच म्हणजे तक्रारदार हेच आणि न्यायमूर्ती पण तेच केसेस काढून द्यायच्या बाहेर कोणी आरोप करायला लावायचे कोणाला तरी आणि मग यांनी क्लीन चिट द्यायचे म्हणजे काय की तुझी प्रकरणं बाहेर आलेत नीट तुझ्या साईजमध्ये राहा नाही तर लटकवून टाकीन तुला ही टांगती तलवार त्याची डोक्यावरती ठेवायची आणि हे म्हणे बाळासाहेबांची विचार घेऊन चालेल अरे कसली टांगती तलवार ती तलवार हातात घे आधी ते टांगती काय ठेवतोय हे आता एकमेकाला खायला निघालेले आहेत हा त्याचा पक्ष फोडतो तो त्याचा पक्ष फोडतो तो त्याचा पक्ष फोडतोय आता यांना कळेल काय होतंय कारण गेलेत ते सगळे बाजार बाजारभुणगे गेलेत आणि मला भारतीय जनता पक्षाचं सुद्धा एक त्याचं दुर्दैव आहे आपल्याला जे वाटलं होतं दोन हजार चौदा साली की आत्मनिर्भर भारत आपल्याला वाटलं होतं करू शकतात बाबा आत्मनिर्भर भारत करू शकतात पण अजून आत्मनिर्भर भाजप नाही होते त्यांना प सगळे असे टोणगे कोणी कुठल्या हत्याकांडातले कोणी कोणी ड्रग्जमधले कोणी भ्रष्टाचारातले सगळे घेऊन त्यांना भाजप वाढवावा लागतोय भ्रष्टाचारी ते तो का मिळवावा भाजपा पक्ष वाढवावा हे <laughs> त्यांचं हे त्यांचं धोरण आहे म्हणजे कोणी घ्या आपण जिंकता काय असे जिंकण्याला काय अर्थ आहे चोरांची साथ घेऊन म्हणजे चोरीचा माल घेऊन मीच मालक असल्याचं आवडणं ह्याच्यात काय अभिमान कसलाय अरे लढायचं तर मैदानात लढाना शिवसेना कधी तयार आहे आम्ही हार जीत त्याची नाही परवा करत शिवसैनिक हा लढणार आहे हे काय अशी संकट किंवा अशी परिस्थिती पहिल्यांदाच नाही आलेली मुळामध्ये शिवसेनेचा जन्मच हा संघर्षासाठी झालेला आहे मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी झालेला आहे आणि संघर्ष म्हटल्यानंतर घाबरणारे कोणी थांबू शकत नाही जे घाबरणार असतील त्यांना आजही सांगतोय तुम्हाला लाचारी करायचे तर लाचारांच्या ह्याच्यात जा गटात जा पण शिवसेनेमध्ये जे आता राहिले आहेत ते सगळे शिवसेना प्रमुखांचे अस्सल शिवरायाचे अस्सल तलवारबाज मावळे राहिलेले आहेत आणि या सगळ्या मावळ्यांची मगाशी तुम्ही सांगितलं ना की ज्येष्ठ शिवसैनिक मी तर म्हणतो एक तुमचं माहिती संकलन करून द्या सगळ्या मुंबईमध्ये शाखे शाखेमध्ये जेवढे ज्येष्ठ शिवसैनिक आहेत त्यांना मी ओळखपत्र देतो wow. त्यांना ओळखपत्र देतो आणि नुसती ओळखपत्रच नाही तर एकदा अशा सगळ्या कार्यकर्त्यांचं एक शिबिर घ्या मी येतो त्याला आणि मला त्यांच्याकडनं काय पाहिजे ते मी सांगतो त्यांना कारण आता आता चर्चा चरवण करत नाही बसायचं आता जिंकायचंय आणि जिंकण्यासाठी मी तुम्हाला जसं म्हटलं तसं की वय हा काही मुद्दाच नसतो मोरारी रेसे तर ऐंशीव्या वर्षी पंतप्रधान झाले असते तुम्ही तर सगळे अजून आहात न काय सांगू हो तुमच्यापैकीही कोणी पंतप्रधान होऊ शकेल का <laughs> स्वप्न नाही बघायचं अर्थात हा एक गमतीचा भाग झाला पण जिद्द ही फार महत्वाची आहे आणि तुम्ही जिद्दीने आजसुद्धा रणांगणात उतरण्याच्या हिमतीने आलात त्याच्याबद्दल खरंच तुम्हाला स शतशात धन्यवाद देतो आणि तुमच्या आशीर्वादाचं पाठबळ हे सदैव शिवसेनेच्या पाठीशी राहू द्या ही नम्र विनंती करतो सगळ्यांना शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र